हाय फ्रेंड्स, आज आपण फॅमिली फूड या चॅनलमध्ये मस्त चटपटीत अशी तोंडाची चव वाढवणारी चटणीचा प्रकार पाहणार आहोत. उन्हाळ्यामध्ये बरेचदा भाज्या खाण्याची इच्छा होत नाही किंवा बऱ्याच प्रमाणात भाज्या या उपलब्ध नसतात, तर ही टोमॅटोची जी चटणी आहे तो उत्तम असा पर्याय आहे. चटपटीत अगदी तोंडाची चव वाढवणारी अशी ही रेसिपी आहे आणि अगदी मोजक्या साहित्यात तयार होते, तसेच जास्त वेळही लागत नाही. चला रेसिपीला आपण इथे सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम आपण इथे अर्धा ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि हे पाणी आपण उकळल्यानंतर त्याच्यामध्ये हे स्वच्छ असे टोमॅटो धुवून घेतलेले टाकून घेणार आहोत. तर हे जे टोमॅटो आहेत ते मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुतलेले आहेत आणि सुती कपड्याने पुसून घेतलेले आहेत. तर चटणी बनवताना शक्यतो फ्रेश अशा टोमॅटोचाच वापर करायचा आहे, म्हणजे चटणी ही जास्त दिवस टिकण्यासाठी मदत होते आणि चवीलाही अप्रतिम अशी लागते. तर हे पहा, पाण्याला उकळी देखील आलेली आहे. इथे आपण जे टोमॅटो घेतले होते ते इथे त्या पाण्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर पाण्याला मस्त अशी उकळी आल्यानंतरच आपल्याला इथे टोमॅटो टाकून घ्यायचे आहेत. तर इथे अर्धवट अशी मी प्लेट झाकून घेणार आहे. आपल्याला पाच ते सहा मिनिटं हे शिजवून घ्यायचं आहे. पाच ते सहा मिनिटं हे पुरेसे आहेत. पाच ते सहा मिनिटात व्यवस्थित असे ते टोमॅटो शिजले जातात. तर बघा, टोमॅटोची साल सहजतेने निघलेली दिसत आहे, म्हणजे टोमॅटो हे व्यवस्थित असे शिजले गेलेले आहेत. तर साईडला थंड होण्यासाठी आपण प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण हलक्या हाताने वरची जी साल आहे ती काढून घेणार आहोत. तर हे बघा, टोमॅटो व्यवस्थित शिजल्यामुळे जी वरची जी साल आहे ती पटकन निघत आहे आणि दोन्ही टोमॅटोची जी साल आहे ती मी काढून घेणार आहे. तर ही टोमॅटोची साल माझी इथे काढून झालेली आहे आणि नंतर इथे आपल्याला हे टोमॅटो व्यवस्थित असे मॅश करून घ्यायचे आहेत. तर इथे हे टोमॅटो मॅश करण्यासाठी तुम्ही इथे मॅशरचा वापर करू शकताय किंवा हे टोमॅटो तुम्ही मिक्सरला देखील फिरून घेऊ शकताय. तर इथे जे टोमॅटो आहेत ते मी इथे मॅशरचा वापर करून व्यवस्थित असे मॅश करून घेणार आहेत. तर आपल्याला हे व्यवस्थित असे मॅश करून घ्यायचं आहे आणि थोडासा कडक असा भाग राहिला असेल तर तुम्ही इथे चाकूच्या साहाय्याने देखील कापून घेऊ शकताय. तर इथे टोमॅटोची प्युरी व्यवस्थित अशी झालेली आहे. तर मी इथे मॅशर साईडला ठेवून देत आहे. तर इथे मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. तर इथे गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे आणि इथे जी आपण टोमॅटोची प्युरी बनवून घेतली होती ती इथे त्या पॅनमध्ये आपण घालून घेणार आहोत. तर आपल्याला साधारण एक पाच ते सहा मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे. सतत आपल्याला कंटिन्युअसली ढवळत राहायचं आहे जेणे तर इथे हे टोमॅटोचं पाणी पूर्णपणे संपेपर्यंत आपल्याला ही जी टोमॅटोची प्युरी आहे ती आपल्याला इथे शिजवून घ्यायची आहे. साधारण एक पाच ते सहा मिनटं हे पुरेसे आहेत. पाच ते सहा मिनटं हा व्यवस्थित पाणी इथे संपून जातं आणि व्यवस्थित असा इथे गोळा बनतो. तर हे बघा, पाण्याचं प्रमाण हे कमी कमी होत असताना दिसत आहे. तर आपल्याला गॅसची फ्लेम ही मिडियमच ठेवायची आहे आणि सतत कंटिन्युअस ढवळत आपल्याला इथे गोळा बनवून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे पाच ते सहा मिनटं झालेली आहेत आणि टोमॅटोची प्युरी देखील व्यवस्थित अशी इथे शिजली गेलेली आहे. मस्त असा इथे गोळा बनल्यासारखा आपल्याला इथे दिसत आहे. तर इथे आपल्याला गॅसची फ्लेम ही बंद करायची आहे आणि एका साईडला ताटामध्ये काढून घ्यायची आहे.
तर इथे साईडला मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. सेम त्याच पॅनमध्ये इथे मी पॅन स्वच्छ धुतलेला आहे आणि सेम त्याच पॅनमध्ये इथे साधारण मी एक चमचा तेल घातलेलं आहे. तर इथे जे तेलाचं प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. तर इथे मी साधारण एक चमचा तेल घातलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आपण इथे अर्धा चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरी इथे व्यवस्थित फुलल्यानंतर इथे तीन ते चार लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंचापेक्षा कमी असं आलं खिसून घातलेलं आहे. ह्याचा हलकासा रंग बदलल्यानंतर आपण जी टोमॅटोची प्युरी साईडला प्लेटमध्ये काढून घेतली होती ती इथे घालून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम ही लो करायची आहे आणि नंतर इथे आपण टोमॅटोची प्युरी घालून घेणार आहोत. नंतर इथे चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा मी साखर घातलेली आहे. साखर जर आवडत नसेल तर स्किप देखील करू शकताय. आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे. काश्मीरी लाल मिरची वापरल्याने सुंदर असा रंग येतो, तशी जास्त अशी तिखट नसते ही. तर इथे तुम्ही साठवणीचं तिखट वापरलं तरी देखील चालू शकेल, तुमच्या आवडीनुसार इथे चटणीचा वापर इथे तुम्ही करू शकताय. तर इथे आपल्याला एक पाच ते सहा मिनटं ही जी प्युरी आहे ती इथे शिजवून घ्यायची आहे. जोपर्यंत त्यातून तेल रिलीज होत नाही तोपर्यंत आपल्याला अगदी मीडियम फ्लेमवरती सतत ढवळत ही जी प्युरी आहे ती शिजवून घ्यायची आहे. तर हे पहा, इथे मी गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवलेली आहे आणि सतत असं ढवळत आपल्याला तेल सुटेपर्यंत मस्त शिजेपर्यंत आपल्याला ही चटणी शिजवून घ्यायची आहे. तर एक पाच ते सहा मिनटं ही पुरेशी आहेत. पाच ते सहा मिनटं व्यवस्थित असं तेल सुटलं जातं आणि आपली चटणी देखील इथे व्यवस्थित इथे बनली जाते. तर पाच ते सहा मिनटं झालेली आहेत, मस्त तेल रिलीज झालेलं आहे आणि आपली ही टोमॅटोची चटपटीत अशी चटणी इथे रेडी झालेली आहे आणि इथे मी गॅस बंद केलेला आहे. तर हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर लक्षात असू द्या, हे पूर्णपणे थंड करायचं आहे आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर इथे मी अर्धा चमचा प्रिझर्वेटिव्ह म्हणून लिंबाचा रस वापरलेला आहे. तर हे लिंबाचा रस वापरल्याने जास्त दिवस चटणी टिकून राहण्यासाठी मदत होते. तर इथे अर्धा चमचा इथे मी लिंबाचा रस वापरलेला आहे. हे तुम्ही फ्रीजमध्ये दोन महिने आरामशीर राहू शकते चटणी, फ्रीजमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकताय. अगदी झटपट अशी बनणारी ही चटणी आहे आणि अप्रतिम अशी चव लागते. नक्कीच तोंडाची चव वाढवणारी अशी ही रेसिपी आहे. आणि टोमॅटो देखील हल्ली खूप स्वस्त आहे, तर अशा पद्धतीची टोमॅटोची चटणी तुम्ही नक्की ट्राय करू शकता फ्रेंड्स. आणि कशी बनली होती ते मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. फ्रेंड्स, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडले असल्यास या व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तसेच आजचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींबरोबर तसेच तुमच्या नातेवाईकांबरोबर शेअर करा. फ्रेंड्स, जर तुम्हाला फॅमिली फूड या चॅनलवरच्या रेसिपी जर आवडत असतील तर फॅमिली फूड या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर अशाच एका नवीन इंटरेस्टिंग साध्या सोप्या पण चविष्ट अशा रेसिपीसह आपण पुन्हा भेटूयात फ्रेंड्स. तो.